साहूर येथे महसूल विभागाच्या आशीर्वादाने मुरुम उत्खननाला आलाय वेग, मात्र महसूल विभागाचे दुर्लक्ष. आष्टी तालुक्यातील साहूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागे महसूल विभागाचा जंगल असून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मुरुमांची चोरी केली जात आहे. त्यामुळे ज्या मार्गाने मुरुम चोरी करून वाहतूक केल्या जात आहे तो मार्ग जड वाहतुकीमुळे खड्डेमय झाल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या सहा महिन्याआधी नाल्याचे खोलीकरण केल्याने रस्ता बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी वर्गणी करून पैसा जमा केलाय व मजूर लावलेत आणि रोलर सांगून रस्त्याची दबाई केली. मात्र अवैध मुरुम चोरीमुळे शेतकऱ्यांनी तयार केलेला रस्ता खड्डेमय झाल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याची महसूल विभागाने लवकरात लवकर दखल घेऊन अवैध मुरुम चोरी करून वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी साहूर, जामगाव, रुद्रापूर, सालोरा, तारसावंगा इत्यादी मौजातील शेतकरी करत आहे. परंतु महसूल विभागाच्या आशीर्वादानेच मुरुम चोरीला वेग आला की काय याविषयी शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. दिवसरात्र मुरुम चोरीचे ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात सुरू असून महसूल विभाग उघड्या डोळ्यांनी पाहत असल्याचे दिसून येत आहे. हे विशेष. शरद वरकड, SAHASIK NEWS TWENTY FOUR करिता साहूर, आष्टी.